औषध घेतलेले आहेत. तर बघू शकता आम्ही ह्या डिपिंगची तयारी चालू केलेली आहे. परत बघू शकता घडाची घडे कशी दिसतात, मालाची क्वालिटी कशी दिसते. आपला डिपिंगला आम्ही कोणकोणते औषध वापरले आहेत हा तुम्हाला नंतर ह्या पेजला व्हिडिओ येऊनच जाईल. तर बघू शकता कसा आहे प्लॉट. हा आम्ही डिपिंग करणार आहे. डिपिंग कशासाठी की सायझिंगसाठी, परत दावण्या करपा हा परत येऊ नये त्यासाठी आम्ही डिपिंग करणार आहे. नाहीतर आम्ही GS spray घेतला असता. GS spray घेऊन काय फरक पडणार नाही म्हणून आम्ही डिपिंग डायरेक्ट घडाचं ह्याला डिपिंग करणार आहे, करून दावण्या बिवण्या काय येऊ नये. तर बघू शकता, तर टोटली 1100 झाडं आहेत. हा सुपरचा प्लॉट आहे दुसरा. धन्यवाद मित्र.